तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचं चॅनल Anjangaon Surji News. राज्यात लागू असलेला गोवंश कायद्यातील वंश हा शब्द काढण्यात यावा, तथाकथित गौरक्षकांवर कारवाई करा व बाजारातून खरेदी केलेल्या जनावरांची देण्यात येणाऱ्या पावती ऑनलाईन करावी, या प्रमुख मागण्यांसह विविध मागण्या घेऊन कुरेशी समाजाचे अंजनगाव सुर्जी येथील हाजी मोहम्मद जावेद कुरेशी तथा मोहम्मद नईम कुरेशी यांनी मुंबई येथे मंत्रालयात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना निवेदन देऊन या समस्येवर चर्चा केली. राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आश्वासन दिले आहे की लवकरात लवकर या समस्येकडे महाराष्ट्र सरकारचं लक्ष केंद्रित करून समस्याचं निराकरण करण्यासाठी प्रयत्न करणार. तसेच या समस्येबाबत एनसीपी नेते नवाब मलिक यांनाही निवेदन देण्यात आले. नवाब मलिक यांनी म्हटलंय की लवकरच या विषयावर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे मीटिंग घेणार आणि कुरेशी समाजाची समस्या ऐकणार, असे आश्वासन निवेदनकर्त्यांना यावेळी देण्यात आले. तसेच निवेदनकर्त्यांनी मंत्रालयामध्ये पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्या कार्यालयात निवेदन सादर केले. तसेच मंत्रालयात दर्यापूर अंजनगाव सुर्जी मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे यांनाही कुरेशी समाजाच्या विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आले.
मी दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाचा आमदार. आज आमचे जे कुरेशी परिवारातले जे लोक आहेत त्यांचा जो समाज आहे आमच्या दर्यापूर आणि अंजनगाव मतदारसंघामध्ये भरपूर आहे आणि आज हे मंत्रालयात येऊन यांनी आमचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांना पण निवेदन दिलेलं आहे आणि मला पण यांनी मी त्या मतदारसंघाचा आमदार म्हणून मला पण निवेदन दिलेलं आहे. यांच्या ज्या मागण्या आहेत की आपल्याला जे कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत जी आपल्याला जी पावती मिळते म्हणजे ती पावती आम्हाला रीतसर मिळावी आणि आम्हाला आमच्या ज्या मागण्या आहेत, त्यांच्या ज्या मागण्या आहेत, त्यांच्या समाजाच्या ज्या मागण्या आहेत, ज्या कुरेशी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी मला जे निवेदनाद्वारे सांगितले की जे शासन दरबारी मला मांडायचे आहेत ते मी मांडण्याचा अतोनात प्रयत्न करीन. तसंच मी आमचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांना पण त्यांनी निवेदन दिलेलं आहे. त्यांच्यासोबत मी चर्चा करून आम्ही जे आम्हाला जे योग्य वाटते आणि शासनाला जे योग्य निर्णय घ्यायचा आहे त्या निर्णयासाठी आम्ही शासनाला निर्णय घेण्यास बाध्य करू, हे मी त्या दर्यापूर आणि अंजनगाव मतदारसंघाचा आमदार या नात्याने मी तुम्हाला सांगतो.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या अंजनगाव सुर्जी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.